टॉस जिंका मॅच जिंका या सिरीजमध्ये इंग्लंडनी दोन एक आघाडी घेतलेली आहे. मी अशी मजेदार सुरुवात एवढ्याकरता केली की ज्या ज्या वेळेला संघ नाणेफेक जिंकतो, पहिल्यांदा बॉलिंग करतो, फ्रेश विकेटवरती त्यांचे फास्ट बॉलर योग्य पद्धतीने उपयोग करतात, तेव्हा नंतर धावांचा पाठलाग करणं हे सोपं होऊन बसतं. क्रेडिट द्यायला पाहिजे इंग्लिश बॉलर्सना. MarkWood असेल, जॉर्डन असेल, जोफ्रा आर्चर असेल, यांनी अप्रतिम बॉलिंग टाकली आणि भारताच्या सुरुवातीच्या फलंदाजांना परत एकदा अपयश आलं. तिसऱ्या सामन्यामध्ये रोहित शर्माला खेळवलं गेलं. दुर्दैवाने सूर्यकुमार यादवला प पदार्पणानंतरच्या सामन्यात बाहेर बसायला लागलं, हे खरोखर दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि के एल राहुलला संधी मिळाली आणि के एल राहुल परत एकदा शून्यावर आऊट झाला. नशिबाचे फासे जेव्हा उलटे फिरतात तेव्हा फलंदाजाकरता धाव काढणं हे अवघडून बसतं. मी धाव म्हणलं, धावा नाही. हे खरं Cricket चं रूप आहे, भयावह रूप आहे. आणि मी सांगतो, रोहित शर्माला दोन मॅचच्या विश्रांतीनंतर म्हणावा तसा सूर गवसला नाही. भारतीय संघ जबरदस्त अडचणीत होता. ऐंशीच्या आसपासच्या धावा झालेल्या होत्या आणि एक ना दोन पाच फलंदाज आऊट झालेले होते आणि जवळपास पंधराव्या ओव्हर ओव्हरचा शेवट आलेला होता. अशा वेळेला संघाला अडचणीतनं बाहेर काढतो तो एकच खेळाडू आणि तो म्हणजे कप्तान ViratKohli. विराट कोहलीनी दुसऱ्या टप्प्यामध्ये अफलातून बॅटिंग केली. ज्या विकेटवरती बाकीच्या भारतीय फलंदाजांना फटकेबाजी करणं झेपत नव्हतं त्याच विकेटवरती विराट कोहलीनी त्याचा क्लास दाखवून दिला. सत्याहत्तर धावा त्यांनी केलेल्या आहेत. गेल्या सामन्यामध्ये त्यांनी सत्तरच्या पुढच्या धावा केल्या होत्या, या सामन्यामध्ये सत्याहत्तर धावा केल्या. हार्दिक पंड्याबरोबर त्यांनी भागीदारी केली. हार्दिकचं त्याच्यामधलं योगदान त्या मानाने कमी होतं, पण या दोघांनी मिळून शेवटच्या साडेपाच ओव्हर्समध्ये सत्तर धावा काढल्या, म्हणून भारतीय संघाला दीडशेचा टप्पा ओलांडता आला. परंतु आधुनिक जमान्यातल्या टी ट्वेंटी Cricket मध्ये जिथे विकेट चांगलं असतं, आउटफील्ड पास असतं, तिथं तुम्हाला एकशे पन्नास एकशे साठ धावांनी काहीही जास्त फरक पडत नाही, कारण समोरच्या टीममधले खेळाडू ह्या धावसंख्येचा सहजी पाठलाग करतात. असा अनुभव आहे आणि तोच अनुभव आज या नवीन मैदानावरती परत बघायला मिळाला. कारण जोस बटलरनी सुरुवातीपासनं आक्रमक फलंदाजी केली, त्यांनी हल्ला बोल केलं ते चहलच्या बॉलिंगवरती आणि त्यामुळे भारतीय संघाच्या गोलंदाजीला जो धक्का लागला तो शेवटपर्यंत हटला नाही. सर्व गोलंदाजांनी आपापल्या परीने प्रयत्न केले, पण जोस बटलरला त्यांना काही रोखता आलं नाही. विराट कोहलीच्या सत्याहत्तर धावा या एका अर्थाने पुरेशा ठरल्या नाहीत, कारण सुरुवातीच्या फलंदाजांना योग्य योगदान देता आलं नाही आणि त्यामुळे भारतीय संघाला मोठ्या धावसंख्या उभारता आल्या नाहीत. जेव्हा अशी तुटपुंजी धावसंख्या असते तेव्हा ह्या England टीमसमोर ती कमीच पडते. कारण मी परत सांगतो, टी ट्वेंटी आणि वन डेची इंग्लंडची टीम खूपच चांगली आहे. त्यांच्या बॅटिंगमध्ये जबरदस्त ताकदही आहे आणि खोलीसुद्धा आहे. तिसऱ्या सामन्यामध्ये विजय मिळवून दाखवताना England संघाने हेच करून दाखवलेलं आहे. दोन एक अशी महत्त्वपूर्ण आघाडी त्यांनी घेतलेली आहे. आता दोन सामने उरलेले आहेत, त्यामुळे पुढच्या सामन्याचं महत्त्व खूप वाढलं आहे, कारण हा सामना जर का Englandनी जिंकला तर मालिका ते जिंकणार आहेत. त्यामुळे दडपणाचं ओझं हे विराट कोहलीच्या संघावरती येणार आहे. बॉलिंगमधला एकसुरीपणा विराट कोहलीला बाजूला काढायला लागणार आहे. सुरुवातीच्या काळामध्ये पहिल्या सहा ओव्हरमध्ये धावा करणं तर लांब ठेवा, परंतु विकेट धपाधप जात आहेत, ही उणीव जी आहे ती दुरुस्त करायला लागणार आहे. या सगळ्या गोष्टीचा जर का विचार केला तर England संघ हसत हसत हॉटेलवरती जाणार आहे आणि भारतीय संघ विचारमग्न अवस्थेत हॉटेलवरती परतणार आहे. दोन दिवसानंतर जेव्हा या हे दोन्ही संघ चौथ्या सामन्याकरता एकमेकांना भिडतील तेव्हा England संघाचा आत्मविश्वास नक्कीच दुणावलेला असणार आणि भारतीय संघासमोर अडचणी दूर करून, उणीवा दूर करून महत्त्वाच्या सामन्यामध्ये विजय मिळवण्याचं खूप मोठं आव्हान असेल. त्यामुळे बघूयात चौथ्या सामन्यामध्ये काय होतं आणि भारतीय संघ प्रश्नांची उत्तरं कसा शोधतो.